स्वागत आहे तुमचं ठग ऑफ मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहे लोकांना अशा डब करेल, एडिटिंग करेल अशा फनी मी व्हिडिओ प्ले करायच्या पहिले एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर कोणत्या लहान मुलगी जो लेडीज वगैरे जो बसेल असताना तर तो व्हिडिओ बाजूला जाऊन बघा. ज्यांना आवडणार नाही अशा गोष्टी त्या यूज करल्या गेलेले तर तुम्ही तो व्हिडिओ एकट्यातच बघा. ते पहिले प्ले होणार आहे आग सॉन्ग ओरिजिनल बाय डिवाइन,
आते हम आप जमी पे भी टॉप और हम पानी में शक।
एकदम भारी, नो डाऊट. आता नेक्स्ट आपण पाहू अमिताभ बच्चनचं डब केलेलं, एडिट केलेलं आग सॉन्ग.
यही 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 यही।
खरं म्हटलं तर मला अमिताभ बच्चनचं सॉन्ग आवडलं. काय वाईब आहे यार, काय एडिटिंग आहे, वाव. डायरेक्ट गाणं ऐकून मला डायरेक्ट शाहरुख खान सारखी फिलिंग आली. शाहरुख खान.
ओके ओके चला रेडी व्हा. कभी खुशी कभी गम म्हणला आयकॉनिक इमोशनल डायलॉग साठी.
कह दिया ना, बस कह दिया।
क्या आप लेटे लेटे महीने के लाखों कमाना चाहते हैं? पलट के लेटिए, मैं कस्टमर लेके आ रहा हूँ।
तेरी माँ का भोसड़ा।
अजून बी सांगून राहिलो, हे फक्त कॉमेडी पर्पजसाठी, तर हे कॉमेडीमध्येच घेऊन तुम्ही व्हिडिओ पहा.
एक गांड पे रैपटा मारा ना, सड़क पे हकता फिरेगा.
लोकायला फक्त फन पाहिजे, सेम टू सेम डब, काहीच अंतर नाही. जो सेलिब्रिटीचा आवाज तो सेम लोकांना आवाज काढून असं डब केलेला आहे, असं एडिट केलेला आहे व्हिडिओ, नेक्स्ट लेवल. आता पुढचे व्हिडिओ अशा मुलग्याचे, असं इंस्टाग्रामवर एक मुलगा आहे की तो कधी मिनिस्टर मिस्त्री बनतो, न्हावी बनतो. ले the next video.
तुम्हारा बाल बहुत टाइट है, करुआ तेल लगाया करो, उससे बाल नरम रहेगा। मुंडी मत हिला, कान कट जाएगा, फिर हमको मत बोलना। अस्तूरा भी लगवाना है, हिलिएगा नहीं, ठीक है? हिलिएगा तो कट भी सकता है कानून, आराम से रहिए।
जे फेमस सेलिब्रिटी आहे ना त्या सर्वांची कामं ह्या पोरग्याच्या हातातून होता. जसं की ए सी पी परदुमेनची कटिंग करणं, अरिजित सिंगले गाणं शिकवणं.
वेरी गुड वेरी गुड, जोर से तो नहीं लगा?
नहीं सर.
चेहरा पर हल्का सा स्माइल रखो, जब भी डांस करता है चेहरा पर हल्का सा स्माइल रखो, ये बात डांस
ठीक है सर. नंबर डान्सिंग कोच. जर मी कधी असा डान्स शिकलो तर लोक बी मला म्हणतात,
वेरी गुड वेरी गुड.
जा लोक असे म्हणतात ना तेव्हा मग अभि चेहऱ्यावर थोडी
स्माइल रखो, जब भी डांस करता है चेहरा पर हल्का सा स्माइल। गाने का मुखड़ा सही से गाइए.
सुन, अंदर आके सुन.
एक मतलब मुझे सोल मिसिंग लग रहा है.
पहले आप मेरा बात सुनिए, म्यूजिक के साथ तालमेल मिलाकर गाना गाना है, ठीक है?
हाँ, कर कर.
अरिजित सिंगले हा सिंगिंग शिकवतो म्हणून अरिजित सिंग एवढा फेमस आहे. मी तोच तर विचार करू आहे असा सुरीला आवाज आणतो कुठून. पुढचा मा फेवरेट व्हिडिओ आमच्या दोघेच भाईचा.
ਮੈਨੂੰ ਮਾਫ ਕਰੀ ਮਾਂ ਮੇਰੀਏ, ਇਸ ਜਨਮ ਤੇਰਾ ਹੋ ਨਾ ਪਾਇਆ।
अरे लोकेश भाईला काही समजलं बी नाही डायरेक्ट वर. हा पुनीत सुपरस्टारचा व्हिडिओ होता पहिले ढगातला, त्याला मागून लोकेश भाईला एडिट करून पाठवला आहे कोणातरी.
सब्सक्राइब कीजिए
Thug of Marathi YouTube channel को
और इस बेल आइकॉन पर सबसे पहले
क्लिक कीजिए मेरे वीडियो देखने के लिए
हेलो फ्रेंड्स, मैं हूं मीरा,
और ठग ऑफ मराठी यूट्यूब चॅनल में
आप सभी का हार्दिक स्वागत है.
पांड्या. तर कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तुमच्या एक लाईक केल्यानं तुमचं काही वाया जात नाही, पण मला तरी आनंद होईल. जर तुम्हाला रेग्युलर असेच व्हिडिओ पाहायला असेल तर यूट्यूब चॅनलला ठग ऑफ मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर बी प्रेस करा नेहमी असे व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.